शक्यतो हिवाळ्यामध्ये हा मासा जास्त प्रमाणात खाल्ला जातो, कारण हा मासा ना उष्ण आहे, उष्णता जास्त आहे या माशामध्ये, पण औषधी आहे. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे ही मुशी आहे, मुशी मासा. ह्या माशाला ना मोरी मासा पण म्हणतात आणि या माशाला ना शार्क मासा पण बोलतात. आज आपण ना मोरी माशाचं कालवण करणार आहोत, चवीला एकदम छान लागतं. आता आपण मोरी माशाचं कालवण करण्यासाठी काय काय इथे घेतलेलं आहे साहित्य ते पाहूयात. हे बघा, फोडणीसाठी इथे 5-6 लसणाच्या पाकळ्या मी चेचून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेला आहे, कोकम घेतलेला आहे. तुम्ही कोकम आगळ पण घेऊ शकता किंवा चिंचेचा कोळ पण घेऊ शकता. त्याचबरोबर इथे आपले सुके मसाले आहेत. इथे आहे आलं लसूण पेस्ट आणि इथे हे बघा, हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, मी बनवूनच ठेवत असते. आता आपल्याला लागेल तेवढा आपण आता इथे या वाटणाचा उपयोग करणार आहोत. बघा, बघू शकता तुम्ही इथे मी कढई घेतली आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं तापलं का त्यामध्ये आपल्याला चेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. हे बघा, फोडणीला आपण ना लसूण चेचून घालायचा, म्हणजे हे कसं मुशी असते ना, तिला थोडा उग्र वास असतो आणि तिची टेस्ट पण वेगळी असते. त्यासाठी ना आपण जास्त आंबटचा वापर करणार आहोत आणि लसणाचा. तर लसूण आपला असा चांगला फुलायला लागला का इथे गॅस कमी करायचा. इथे आपण यामध्ये आता घालतोय लाल तिखट, 1 चमचा इथे लाल तिखट, पाव चमचा इथे हळद, अर्धा चमचा धने पावडर, बघा पाव चमचा जिरे पावडर आणि हा अर्धा चमचा गरम मसाला. ते मी गॅस कमी केलेला आहे. हे बघा, मसाले पहिले तेलामध्ये असे परतून घ्यायचे आणि त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला मोरी मासा घालायचा, म्हणजे मुशी घालायची. हे बघा, आता त्या माशाला कसं पाणी सुटतं ना, तर आपण पहिले त्या माशाच्या अंगाला जे पाणी सुटेल त्या पाण्यामध्येच आपल्याला ही मुशी अशी 5 मिनिट वाफून घ्यायची आहे. चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण यावर थोडंसं मीठ घालूया, पाव चमचा. बघा, आणि आता हे परतून घेऊया. इथे गॅस कमीच आहे, यावरती झाकण ठेवूया आणि झाकणामध्ये थोडं पाणी टाकूया. आता हा 5 मिनिट मासा आपण शिजून घेऊया. 5 मिनिट इथे झालेले आहे. हे बघा, माशांनी पण पाणी सोडलेलं आहे. बघा, खूप छान लागतात हे मासे खायला. पाव चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, 1 चमचा कांदा खोबऱ्याचं वाटण. आता तुम्हाला वाटण किती घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला रसा किती पाहिजे त्या अंदाजाने तुम्ही इथे वाटणाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला घट्ट हवं असेल तर पाणी पण कमी घाला आणि वाटण जास्त घाला. हे बघा, हे वाटण आता यामध्ये असं परतून घ्यायचं आणि आलं लसूण पेस्ट मुशी व्हायला वेळ लागत नाही, लगेच होते. आता आपण या ताटातलं पाणी यामध्ये घालूया. कोकमाची इथे मी कोकम घेतलेलं आहे, तुम्ही इथे कोकम आगळ किंवा चिंचेचा कोळ पण घेऊ शकता. आता मगाशी आपण पाव चमचा मीठ घातलं होतं, तर आपण इथे हे बघा अर्धा चमचाच मीठ घालतोय. कोथिंबीर घालायची वरतून आणि फक्त आता आपल्याला 7-8 मिनिट चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर 7 ते 8 मिनिटामध्ये आपलं मुशीचं कालवण तयार. आपले इथे 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. वाव, इथे छान तरी पण आलेली आहे. हे बघा, आणि आपलं इथे मुशीचं कालवण तयार झालं. हे बघा, पाहू शकता तुम्ही. आता बघा इथे हे साधारण मी असं घट्ट केलेलं आहे. तुम्हाला जर आणखीन पातळ हवं असलं तर तुम्ही आणखीन ह्यामध्ये पाणी घाला. हे बघा, तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. एकदम चव छान लागते. नक्की तुम्ही एकदा मुशी माशाचं कालवण करून बघा, चवीला छान लागतं. आणि मुळात म्हणजे त्याला काटा नसतो, फक्त मध्ये काटा असतो एकच. बघू शकता तुम्ही इथे आपलं हे मुशी माशाचं कालवण झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. शक्यतो हा मासा ना थंडीमध्येच खावा. शरीरासाठी हा मासा खूप गुणकारी आहे. कंबर दुखत नाही या माशामुळे, हातपाय दुखत नाही. हे बघा, औषधी आहे. मुशी मासा खायला एकदम चवदार असतो, चवीला एकदम छान लागतो. तुम्ही एकदा नक्की असा मासा करून बघा. असे जर खात असाल ना तुम्ही तर मुशी मासा नक्की आणा आणि करून खा. मुशी माशाचं कालवण कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक करा. धन्यवाद.